महाराष्ट्रभरातनं अनेक प्रस्थापित येतात, काही नवीन येतात, कवी तुमच्याकडे मजकूर पाठवत असतात. या सर्व मजकुरांमध्ये तुम्हाला नेमकं काय जाणवतंय की हा जो आता आदित्याने सांगितलं किंवा नीरजाताई जे म्हणाल्या की एक ती अलिप्तता आली, तर हे सगळं जे तुटेपणा जो आलेला आहे तो आलाय का? म्हणजे तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात मजकूर प्रसिद्ध होत असतो आणि त्याच्यावर बरीच चर्चाही होत असते, तर तुमचं त्याबद्दलचं काय आहे?
मंडळी नमस्कार. सर्वप्रथम मला आयोजकांचं कौतुक वाटतं, मला बरोबर दोन पिढ्यांच्या मध्ये बसवलेलं आहे. एकीकडे सतीशजींनी सांगितलेला तो स्वप्नवत काळ आणि आदित्य सांगत असलेलं आजचं काहीसं त्रासदायक वास्तव, यातनं माझ्या पिढीची खरंच पंचायत असती. आई वडिलांचंही ऐकायला लागतं आणि मुलांचंही ऐकायला लागतं. सुरुवात आपण सद्भावना दिवस या शब्दाने करूया. मी शासकीय सेवेत अनेक वर्ष काढली. ज्यावेळेला शासनाकडे एखादा आदेश येतो, अमुक एक दिवस साजरा करा, म्हणजे त्या गोष्टीची कमतरता आहे हे उघड असतं. म्हणून आम्हाला वेळोवेळी एक दिवस काय सौजन्य सप्ताह साजरा करा असं पण सांगितलं जातं, तसं आम्ही करतोय. आता ही सद्भावना म्हणजे काय? मला असं वाटतं सद्भावना म्हणजे धर्मपरायणता. आता आळेकर सरांच्या शेजारी बसून मी धर्मपरायणता वगैरे असं काय काय म्हणतो, तर त्याचा मला खुलासा केला पाहिजे, नाहीतर ते मलाही शिकवायला होते, माझेही शिक्षक आहेत. धर्मपरायणता म्हणजे धर्म हे संस्कृतीचा एक वाहक आहे, या अर्थाने मी धर्मपरायणता हा शब्द इथे वापरतोय. धर्मपरायणता हा शब्द वापरल्यानंतर धर्म काय हे पण समजून घ्यायला पाहिजे. धर्माच्या वेगवेगळ्या प्रकारांनी व्याख्या होतात. सगळ्यात पहिली व्याख्या अशी आहे की माणसाने समाजात वागायचे जे नियम असतात त्याला आपण धर्म म्हणायला पाहिजे. दुसरी आत्ता जी प्रचलित व्याख्या आहे ती गौरवशाली इतिहासाचं वर्तमानावर केलेलं आरोपण म्हणजे धर्म. आता याचे काही फायदेही असतात, आपला इतिहास गौरवशाली आहे निसंशय, पण त्याच इतिहासाचा फास जर आपल्या गळ्यावरती सारखा बसायला लागला तर आपण काय करायचं हा प्रश्न आहे. संस्कृती म्हणजे काय? संस्कृती म्हणजे आपलं संचित असतं. ही संस्कृती कशी प्रवाहित होते आणि ती कशी येते ते आपण पाहतो आहोत. संस्कृतीचं मूल्यमापन करायसाठी अशा प्रकारचे चर्चासत्र का ठेवायला लागतात, तर समाजाच्या अपेक्षा आणि व्यक्तीच्या आकांक्षा यांच्यात ज्यावेळेला दुभंग निर्माण होतो त्यावेळेला अशा पद्धतीने एखाद्या संकल्पनेचं आपल्याला विश्लेषण करायला लागतं, ते तसं व्हायलाही पाहिजे. मला असं वाटतं की आता सांस्कृतिक ऱ्हास वगैरे काही होतोय का? मी अंतर्नादच्या प्रश्नाचं उत्तर देतोय, लक्षात आहे माझ्या, फक्त हे जरा जोडून म्हणतोय. तर असा काही ऱ्हास बीस होतोय असं मला वाटत नाही. मला गेल्या पन्नास वर्षातल्या तीन घटना मुख्यत्वे करून आठवतात. एकोणीसशे छप्पन साली ॲलन ट्युरिंगनी पहिल्यांदा कृत्रिम प्रज्ञेचा प्रयोग केला. त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली इंटरनेट आलं आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपलं आर्थिक रचना भारताची बदलली. आता हे तीन अनरिलेटेड म्हटलं तर रिलेटेड इव्हेंट्स आणि ह्या ह्यातनं जे काही निर्माण झालं त्यांनी जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरण या संकल्पना आपल्यात आल्या आणि एक प्रकारचं सांस्कृतिक संक्रमण आणि सांस्कृतिक संगम सुरू झाला. मानवाच्या इतिहासात असे प्रसंग अनेक वेळा आलेले आहेत की जुनी मूल्य त्यांची किंमत कमी कमी होते, नवीन मूल्य तोपर्यंत प्रस्थापित झालेली नसतात आणि काहीशी प्रमाणशून्य अशी फ्लक्सची अवस्था असते. तर तशी काहीशी फ्लक्सची अवस्था आता आहे आणि त्यात आपण सगळे सापडत आहोत असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. यातून मार्ग नक्की निघेल. आदित्य, माझी पिढी आणि आळेकर सरांची पिढी यांनी आपापसात अशाच पद्धतीने बोललं पाहिजे.